महाध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्रीकृष्ण भाऊराव सोनवणे यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोहळा नगर येथे संपन्न युवा ध्येय वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनी म्हणजे अकरा ऑगस्ट दोन रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक ध्येय यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस शैक्षणिक क्षेत्रातील श्रीकृष्ण भाऊराव सोनवणे यांना प्रदान करण्यात आला ते शासकीय आश्रम शाळा शेवगे तालुका साक्री जिल्हा धुळे येथे कार्यरत असून त्यांनी अविरतपणे अठरा वर्षे आदिवासी बांधवांच्या मुलांना ज्ञानदान वर्गात ग्रंथालय योजना सुरू केली विशेष म्हणजे सरांचे विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात आज कार्यरत आहेत त्यांच्या या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक बबनराव पोद्दार प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख राजेंद्र दासरी पत्रकार आणि साहित्यिक भरत सुरसे तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे नितीन एडके व युवा कवी अक्षय तेलोरे हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व युवाध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी केले प्रमुख पाहुणे राजेंद्र दासरी यांनी आपल्या भाषणात युवाधेय परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमी स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखी कल्याणकारी कामे व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली दुसरे प्रमुख पाहुणे भरत सुरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष व निस्वार्थपणे पत्रकारिता करणे सध्या दुरापास्त झाले यामध्ये भ्रष्टाचार बोकायला आहे परंतु युवाध्येय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करत तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे त्याबद्दल संपादक लहानू सदगीर यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे सांगितले अध्यक्षीय भाषणात ज्येष्ठ साहित्यिक बबन पोद्दार यांनी युवाधेयाच्या मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनलाय यात सत्यता तपासून कार्य करणे अत्यंत कठीण झाले आहे अशा सत्याच्या कसोटीवर युवाधेय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निःपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र परिवारासह राज्यभरातून उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केले तसेच युवा ध्येय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले सबस्क्राइब नाऊ अँड प्रेस द बेल आयकॉन नेव्हर मिस एन अपडेट